महायुतीच्या जागा वाटपावर रात्री amit shah यांच्या उपस्थितीत बैठक झाली आणि वादातल्या तेरा जागांवर या बैठकीमध्ये चर्चा झाली असं समजतंय. amit शहांची मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसोबत वैयक्तिक चर्चा झाली आहे आणि आज सकाळी साडेआठ वाजता सह्याद्रीवर amit shah पुन्हा एकदा एकत्रित बैठक घेणार आहेत असं समजतंय. amit shah सध्या महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत आणि त्या दरम्यान मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांशी त्यांची चर्चा झालेली आहे आणि आज पुन्हा एकदा त्या संदर्भातली बैठक होणार आहे. आणखी अपडेट्स घेऊया, आमचे प्रतिनिधी पंकज दळवी सध्या आपल्याशी जोडले गेलेत. पंकज, काय नेमकं बैठकीमधलं एकंदरीत नियोजन असेल, कशा संदर्भात चर्चा होऊ शकते आणि वादाच्या ठरलेल्या जागा नेमक्या कोणत्या आहेत हे कळू शकले का?
रिधी, त्यांची चर्चा ही काल दोन्ही उपमुख्यमंत्र्यांशी, मुख्यमंत्र्यांशी वैयक्तिकरित्या झालेली आहे. आता अर्थात जागा वाटपाचा तिढा सुटला हा जी आहे ती मेसेज द्यायचा आहे किंवा माध्यमांसमोरही सांगायचं आहे. मात्र कुठल्या जागांवरती समन्वय होतोय हे चर्चा नक्की करायची आहे. काल त्यांची चर्चा झाल्यानंतर आज सकाळी पुन्हा साडेआठ नंतर कधीही सगळे बैठकीसाठी इथे येतील. त्याच्यामध्ये devendra fadanvis असतील, eknath shinde असतील आणि ajitpawar असतील. amit shah या तिघांची एकत्रितरित्या बोलून जागा वाटपाचा तिढा जो आहे तो सोडवण्याचा प्रयत्न करणार आहेत. जागा वाटपाच्या ज्या अनेक जागा आहेत त्याच्यापैकी पहिली जागा जी आपण म्हणू शकतो ती मुंबईच्या सहा जागांवरती कुठेतरी तिढा सुटत नाही आहे. मुंबईची दक्षिण मध्य मुंबईची जागा जी आहे ती सुद्धा भाजपाला हवी आहे. मुंबईतल्या पाच जागा भाजपा लढणार हे जवळजवळ नक्की आहे. मात्र ती जागा सुद्धा भाजपाकडनं मागणी केली जाते. तर या जागेवरती eknath shinde यांच्या शिवसेनेने दावा केला, कारण राहुल शेवाळे एक सिटिंग खासदार आहेत, विद्यमान खासदार आहेत. दुसरी जागा आहे ती रत्नागिरी सिंधुदुर्गची जागा आहे.
हम्म, हम्म.
रत्नागिरी सिंधुदुर्गच्या जागेवरती काँग्रेस, माफ करा, भाजपा आणि eknath shinde यांची शिवसेना या दोघांनी दावा सांगितलेला आहे. पालघर मतदारसंघ आहे. पालघर मतदारसंघाचे आत्ताचे खासदार जे आहेत राजेंद्र गावित ते eknath shinde यांच्या शिवसेनेत आहेत आणि ती जा त्या जागेवरती भाजपा दावा करते आहे.
हम्म. जी.
त्याच्यानंतर ठाण्याच्या जागेचा एक विषय आहे. एकंदरीत तिथे तेरा जागांचा विषय जो ज्याच्यावरती चर्चा करून मार्ग काढावा अशी भूमिका amit shah यांनी मांडलेली आहे.
हम्म.
कारण पुन्हा एकदा नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करण्यासाठी आणि पंचेचाळीसचं जे टार्गेट आहे ते महाराष्ट्रातलं पूर्ण करण्यासाठी काही जागांवरती थोडीशी लवचिकता मित्रपक्षांना दाखवावी लागणार हे आता स्पष्ट आहे. ajitpawar दहा जागांची मागणी करत असले तरी चार ते पाच जागा त्यांना मिळतील अशी अपेक्षा आहे.
जी.
दुसरं, eknath shinde यांच्या शिवसेनेने जी आहे ती अठरा कमीत कमी जागा मागितल्या आहेत, भाजपाची बारा जागा द्यायची तयारी आहे. त्यामुळे थोड्याशा एक दोन एखाद दोन जागा पुढे मागे होऊन हा विषय सोडवला जाईल अशी अपेक्षा आहे.
हम्म, हम्म.
रिद्धी.
निश्चित निश्चित पंकज, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.